उल्हासनगर महानगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या अनेक मुख्य रस्त्यावर खड्ड्याचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे सर्वसामान्य जनता त्रस्त झाली आहे. ऑटोरिक्षा तसेच दुचाकी वाहने प्रवास करताना नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच त्यांना शारीरिक त्रासाला सुद्धा सामोरे जावे लागते. गेल्या अनेक वर्षापासून सर्वसामान्य नागरिकांना तोंड द्यावे लागत असल्याचा आरोप एकात्मतेचा सामाजिक संस्थेने केला आहे. ज्या रस्त्यांना दरवर्षी खड्डे पडत आहे असे रस्ते कायमस्वरूपी सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात यावे अशी मागणी एक हात मदतीचा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजय कदम यांनी केली आहे.
खरंच अत्यंत दुर्दैवी अशी बाब आहे उल्हासनगर शहराची. आपल्या 13 किलोमीटरचं शहर आहे आपलं फक्त उल्हासनगर. 70च्या वर आपल्याकडे नगरसेवक निवडून येतात, 3 आमदार लाभलेले आहेत, एक खासदार आपल्याकडे लाभलेले आहेत, एक विधान परिषदेचे आमदार आपल्याकडे लाभलेले आहेत. असं असताना सुद्धा 13 किलोमीटरच्या परिसरामध्ये जर आपल्याला खड्ड्यांचं साम्राज्य जर बघायला मिळत असेल ते अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे उल्हासनगरसाठी, उल्हासनगरच्या नागरिकांसाठी. याच खड्ड्यांसाठी आज आम्ही अतिरिक्त आयुक्त माननीय किशोर गवस साहेब यांची आज भेट घेतली, त्यांना पत्र निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की आम्ही उल्हासनगरमधले जे काही प्रमुख रस्ते आहेत त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात असे खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यांमुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास होतोय. रिक्षाने प्रवास करणारे, टू व्हीलरवर प्रवास करणारे जे काही महिला आहेत किंवा नागरिक आहेत, पुरुष आहेत, या सगळ्यांना शारीरिक त्रास उद्भवत आहे. आमची अशी मागणी आहे महापालिकेला की ज्या रस्त्यांवर वर्षानुवर्ष खड्डे पडतात ते रस्ते जे वर्षानुवर्ष खड्डे पडतात असे रस्ते कमीत कमी इथून पुढे तरी सिमेंट कॉन्क्रीटचे, कायमस्वरूपी सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात यावेत की जेणेकरून खड्ड्यांची समस्या उद्भवणार नाही. निधी येतो, त्या निधींचा शहरवासियांना कळत नाही की तो निधी कुठं वापरला जातो. तो निधी हा लोकांमध्ये माहीत पाहिजे, की सर्व नागरिकांना माहीत पाहिजे की हा निधी कुठं वापरला जातो, किती निधी आलेला आहे, हे कोणालाही सर्वसामान्य माणसांना माहीत नसतं. सर्वसामान्य नागरिकांना एवढंच माहीत असतं की त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, ह्या सरकारने या पूर्ण केल्या पाहिजेत, पण असं होताना दिसत नाही. आमचा काही महापालिकेवर किंवा राग नाही किंवा आम्ही महापालिकेला दोष असं देत नाही, पण महापालिकेने आपली स्वतःची एक जबाबदारी म्हणून या नागरिकांकडे एक पालकत्व म्हणून आम्ही महापालिकेकडे बघतो. हे पालकत्व जेव्हा महापालिका स्वीकारते तेव्हा हे पालक म्हणून महापालिकेने उल्हासनगरमध्ये राहणाऱ्या नागरिकांना काहीतरी स्वच्छ सुंदर शहर असं काहीतरी दिलं पाहिजे, एवढीच फक्त मागणी आज आम्ही माननीय अतिरिक्त आयुक्त साहेबांच्याकडे केलेली आहे. आम्ही आशावादी आहोत की ह्यातून नक्कीच काहीतरी चांगलं निष्पन्न होईल आणि येणाऱ्या पुढच्या वर्षापासून किंवा आता गणपती येतात त्यासाठी काही उपाययोजना हे महापालिका नक्कीच करेल, पण पुढील वर्षी तरी कमीत कमी महापालिकेच्या रस्त्याला खड्डे पडणार नाहीत आणि जे खड्डे पडतायत असे रस्ते कायमस्वरूपी सिमेंट कॉन्क्रीट होतील अशी आशा मी बाळगतो. धन्यवाद.